नमस्कार बालमित्र हो, आज आपण बिब्बा या फळाची माहिती पाहणार आहोत. बिबा उच्च फायबरचा एक उत्तम स्रोत आहे. फायबरयुक्त आहार खाण्यामुळे पाचनतंत्र उत्तमपणे कार्य करते आणि स्वस्थ आहार विचारात घटक उच्च कार्बोहायड्रेट आयुष्याचे शोषण करते. बिबामध्ये व्हिटॅमिन सी आणि खनिज जसे की कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम येथे उपस्थित असतात. यामुळे ते हृदय आरोग्याची काळजी घेतात आणि नियमित वजन व्यवस्थापन करण्यास मदत करतात. बिबा खाण्याची कमी कॅलरी आहे, जेथे ते वजन घट होण्यास मदत करते. बिब्यामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन आणि खनिज असतात. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.